नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि प्रत्येक सेलिब्रिटींच्या घरी जाऊन त्यांचा बाप्पा कसा असतो, ते बाप्पा आल्यावर काय करतात हे आपण पाहतो आहोत. आणि आत्ता मी आहे एक गोड अभिनेता अभिनय बेर्डे याच्या घरी. अभिनय, खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you, thank you, thank you.
आपल्यासोबत स्वानंदीही आहे. स्वानंदी, तुझंही खूप खूप स्वागत.
Hello, thank you. नमस्कार.
बाप्पा घरी विराजमान झालेत, कसं वाटतंय?
खूप बरं वाटतंय. 5 वर्षानंतर आमच्याकडे बाप्पा येतात, कारण आमच्याकडे फिरता गणपती असतो. तर प्रत्येक भावाच्या घरी, म्हणजे आमचंच घर, आमच्याच घरात तो असतो. आम्ही सगळे कुटुंब एकत्र येऊन बाप्पाची सेवा करतो. सो या 5 वर्षानंतर बाप्पा आमच्याकडे आले आहेत, बरं वाटतंय, मजा येते. नवीन घरात सुद्धा आलो आहे त्यानिमित्तानं. तर त्यामुळे बाप्पाकडे कधी कुठली गोष्ट मागितली तर बाप्पा ते एकदम बाप्पा पूर्ण करतोच ती इच्छा आमची. सो मजा येते आणि सगळं सहकुटुंब सहपरिवार बाप्पाची सेवा होते, बरं वाटतंय.
स्वानंदी, तुझ्या भावना?
येस, आमचं ॲक्चुअली 39वा वर्ष आहे आणि आम्ही त्याच उत्साहाने आम्ही गणपतीची सेवा करत आलो आहे. माझे भाऊ त्यांच्या आधी त्यांचे म्हणजे आमचे आई-वडील वगैरे. त्यामुळे खूप मज्जा असते आणि खूप धमाल असते गणपतीच्या वेळेला, कारण अख्खी फॅमिली, अख्खं कुटुंब एकत्र असतं आणि आम्ही त्याच एनर्जीने आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी काय म्हणतो डेकोरेशन्स असो किंवा तयारी असो, मी त्याच उत्साहाने करतो आणि खूप मजा येते आम्हाला.
डेकोरेशन खूप सुंदर आहे आणि बाप्पाची मूर्ती पण खूप सुबक आहे. डेकोरेशन कोणी केले, म्हणजे कोणाची याच्यामध्ये सगळ्यात जास्त सहभाग आहे डेकोरेशन करण्यात?
हे कम्प्लीट सगळे 10-12 लोक जी सगळी होती आमच्याबरोबर काल, त्या सगळ्यांनी तो सहभाग केला आहे.
सगळे. हां. 10. हं.
तिची मागची कमान आहे ते खाली एका माणसाने बनवून दिली आहे.
अच्छा,
त्या माणसाशी भांडण्याचं क्रेडिट आईला जातं.
<laughs>
आणि ते जी फुलं आहेत ती काही आमची आहेत, काही माझ्या भावानी खरी फुलं आणलेली आहेत, भावांना जातं काही.
आणि इलेक्ट्रिशियनचे पण काही क्रेडिट आमच्या भावांना जातात. पण आमची जी मूर्ती आहे आणि त्या मूर्तीला जे डायमंड्स आणि जे खडे लावले ते माझ्या सगळ्या मोठ्या भावाने केलंय, संतोष दादाने.
संतोष
आणि त्याला थोडाफार मी असा हातभार लावला.
ग्लू फेविकॉल त्यांनी लावला,
पण नाही, मग <laughs> मी ग्लू नाही लावलाय फक्त, पण फाईन.
ते पण खूप महत्वाचं काम आहे, ते पण खूप
ग्लू लावणं.
एक्झॅक्टली, ग्लू जर चुकून तो दुसरीकडे लागला तर कलर लागेल त्याचा, डाग राहील मग.
तेच मी.
पण नाही, मी नुसतं ग्लू नाही लावलाय, पण येस, हे सगळं माझ्या भावाची आयडिया आणि आम्ही सगळे एकत्र केलंय.
आणि यावर्षी आम्ही जितके पण भावंड आहोत त्या सगळ्यांनी किमान एक वेळा तरी प्राणप्रतिष्ठा बाप्पाची केलेली आहे. स्वानंदींनी कधी केली नव्हती, यावर्षी पहिल्यांदा त्यांनी प्राणप्रतिष्ठा, पहिली जी पूजा असते 2 तास 2.25 तासची उभा राहून करावी लागते तुम्हाला, ती स्वानंदीनी आज नऊवारी नेसून केलेली आहे.
अरे वा,
ओ my गॉड.
अरे वा, आम्ही मिस केलं मग तुला नऊवारीत पाहणं.
येस. हो,
हो, येस, मी खूप कंटाळले. मी ॲक्चुअली आत्ता तुम्ही यायच्या आधीच जरा रिलॅक्स झाले, नाहीतर मी दिवसभर आम्ही होतो आणि डिफरंट एक्सपिरियन्स, मजा आली. <laughs>
बाप्पा 1.5 दिवस?
हो, 1.5 दिवस, 1.5 दिवस.
अच्छा. लहानपणी खूप जास्त मजा असते, कारण बाप्पा आल्यावरती ती एक निरागस भावना असते. तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी अशा बाप्पांच्या बाबतीत?
लहानपणी बाप्पा याची खूप उत्सुकतेने वाट बघायचो, कारण आम्ही दोघंही हॉस्टेलला होतो आणि त्यावेळेला जेव्हा गणपतीसाठी घरी यायचो तेव्हा सगळं कुटुंब तुम्हाला एकत्र बघायला मिळायचं, सगळे भाऊ एकत्र असायचो, मजा मस्ती वगैरे सगळं सगळं चालू असायचं.
अच्छा.
तर त्यानिमित्ताने सगळे ते तिन्ही पिढ्या एकत्र यायच्या, माझे भाऊ, त्यांची मुलं, त्यांचे आई, आमचे आई वडील. सो ते तिन्ही पिढ्या एकत्र त्या घरामध्ये असतात आणि ती ती एनर्जी, ती पॉझिटिव्हिटी वेगळी असते त्या दिवसांची. तर ती खूप मिस करायचो मी लहानपणी आणि बाप्पाकडे नेहमी काही ना काहीतरी मागायचो की यावर्षी हे मिळू दे, पुढच्या वर्षी ते मिळू दे, नंतर ते मिळू दे. तर ते प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी मागणी बाप्पाकडे असायची आणि अजूनही असते ती. I think ते एक प्रत्येक तुम्ही कुठल्याही मराठी घरात जाल तर प्रत्येक जण, प्रत्येक लहान मूल बाप्पाकडे काही ना काहीतरी मागत असतं की पुढच्या वर्षी बाबा ह्याच्यात मार्क मिळू दे किंवा ही सायकल मिळू दे किंवा ते प्ले स्टेशन मिळू दे, असं काही ना काहीतरी मागत असतं. सो तो तो इनोसन्स जो असतो बाप्पामुळे आहे, लहान मुलांमुळे.
हो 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 अगदीच. स्वानंद.
येस, म्हणजे आम्ही हॉस्टेलला होतो तेव्हा आम्हाला ॲक्चुअली डेकोरेशन वगैरे करायला फार कमी मिळायचं. म्हणजे तेव्हा आमचे सगळे फक्त भाऊ करायचे. पण जेव्हा आम्ही तिकडनं आलो त्यानंतर प्रत्येक डेकोरेशन किंवा ते सजावट, देखावा जे काही व्हायचं त्याच्यात आम्ही आवर्जून सहभाग घ्यायचो, कारण आम्हाला ते भयंकर आवडतं आणि त्या हॉस्टेलच्या वेळेला खूप मिस करायचो. आणि काय काय गणपती आम्हाला बघायला पण मिळायचं नाही आमच्या घरातलंच. सो येस, आम्ही we always cherish this moments definitely.
अगदीच अगदीच. नवीन घरातला पहिलाच बाप्पा आहे.
Yes.
मग यापूर्वी?
नवीन घरात आम्हाला येऊन आठवडाही झालेला नाही आणि
आठवडाही झाला नाही आणि
हा, तू
आम्ही
बाप्पाचं आगमन.
म्हणाला होतास रेनोव्हेशनचं काम सुरू आहे,
एक्झॅक्टली रेनोव्हेशन हे शिफ्टिंगचं काम
हो,
शिफ्टिंगचं काम.
आणि शिफ्ट झालो आणि घर लागलं ते दुसऱ्या दिवशी आम्ही बाप्पा घरी घेऊन आलो आणि त्याची मग आम्ही सगळं
अच्छा.
सजावट जी 2 दिवसांपासून चालू आहे.
सजावट जी सुरू, हां, 3
मग यापूर्वी?
ह्या आमच्याकडे फिरता गणपती असतो
फिरता गणपती असतो.
फिरता गणपती.
हां.
प्रत्येक भावाकडे. तर मागच्या वेळेला 2019ला शेवटचा गणपती आमच्याकडे आला होता. तेव्हा आमची इच्छा होती अजून एक मोठ्या घरात शिफ्ट व्हायची. तर त्यावेळेला बाप्पाकडे मागितलं होतं की पुढच्या वेळेला जेव्हा तू आमच्या घरात येशील तेव्हा नवीन घरात असशील अशी आशा करतो. आणि बरोबर बाप्पाने 5 वर्षानंतर नवीन घरात आणून आम्हाला ठेवलं. आणि त्याआधी पण आम्ही तशीच मागणी केली होती की स्वतःच्या घरात असू, ते पण बाप्पांनी पूर्ण केलं होतं. सो त्यामुळे त्याच्याकडे जर कुठलीही गोष्ट मनापासून मागितली आणि तुम्ही जर तुमची मेहनत करायची तयारी असेल तर तो कधीच ती पूर्ण करणार नाही असं होत नाही.
आत्ता आम्हाला अभिनय चे आगामी प्रोजेक्ट्स काय काय बघायला मिळणार आहेत, किंवा आता आम्ही बरेच तुझे प्रोजेक्ट्स बघितले, एक छान रोमॅन्टिक हिरो म्हणून सुद्धा तुला पाहिलेलं आहे. आता कोणकोणत्या वेगळ्या भूमिकेमध्ये अभिनय दिसेल?
सध्या जर तुम्ही माझं नाटक बघितलं नसेल आजीबाई जोरात तर नक्की येऊन बघा. त्याच्यात मी 10 वर्षाच्या मुलाची भूमिका करतो.
ओके. हो.
त्याच्यामध्ये रोमॅन्स काहीच नाही आहे.
अच्छा.
सो त्यामुळे खूप उड्या खूप आहेत पण. तर तुम्ही नक्की येऊन आजीबाई जोरात बघा. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात तुमच्या मुलांना सहकुटुंब येऊन बघा. एक गोड एक मेसेज मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो इतका कमर्शियली आणि इतका एंटरटेनिंग वेमध्ये केलेला आहे. आणि ते पहिलं AI based fantasy musical नाटक आहे मराठीमधलं. त्यामुळे त्याच्यामध्ये ते एक नाविन्यसुद्धा आहे. भरपूर गाणी आहेत, विलन आहेत, भरपूर डान्सेस आहेत आणि निर्मिती मावशी आहे, मी आहे, पुष्कर श्रोत्री आहेत, मुग्धा गोडबोले आहेत, जयवंत वाडकर आहेत आणि लेखन दिग्दर्शन क्षितिज पटवर्धन यांनी केलेलं आहे. आणि आमचे 50वा प्रयोग आत्ताच 15 ऑगस्टला पार पडला पुण्यामध्ये आणि आता लवकरात लवकर 75ला जायची घोडदौड चालू आहे जोरदार. सो नक्की आवर्जून बघा तुम्ही बघितलं नसेल तर. बाकीच्या गोष्टी तर तुमच्या वेळोवेळी तुमच्या कानावर येत राहतील, पण सध्या सध्या नाटक जोरात चालू आहे, सो ते नक्की बघायला या.
या प्रयोगासाठी खूप खूप शुभेच्छा खरं तर. स्वानंदी, तुझं काय?
माझे पण आता रिसेंटलीच एक फिल्म रिलीज झालेली, मन येड्यागत झालं म्हणून, आणि आता आहे 2-3 प्रोजेक्ट्स पाईपलाईनमध्ये आहेत जे तुम्हाला लवकरच कळतील आणि होपफुली तुम्हाला ते खूप आवडतीलही.
लक्ष्मीकांत बेर्डे खूप मोठं नाव आणि खरं तर एक आदर्श असं आपण म्हणायला हरकत नाही. काय अशी एखादी आठवण बाबांची आणि या गणपतीच्या दिवसातली एखादं?
त्यांना गणपती आणायला खूप आवडायचं, कारण ते त्यांना पण ते कुटुंब एकत्र यायला खूप आवडायचं. तर सगळे माझे भाऊ त्यावेळेला घरी येऊन राहायचे. तर आता यावेळेला आमच्या घरी गणपती, माझे पुतणे जरा वयात म्हणजे जरा मोठे होत आहेत, तर त्यांना मी यावेळेला आता ती प्रथा चालू ठेवणार आहे आणि ते आज माझ्याकडे राहणार आहेत. सगळे तयारीमध्ये पण ते खूप मदत करत आहेत माझी.
अच्छा, मी मगाशी ऐकलंय काहीतरी स्पर्धा वगैरे होती.
स्पर्धा आमची मोदकाची स्पर्धा पण झाली. त्यात आमचे ऋग्वेद बेर्डे जे आमचे जो माझा एक पुतण्या आहे, त्यांनी ती बाजी मारली, 4 मोदक संपवून. 5वा तो खायला जात होता, पण माझ्या दादानी त्याला जरा थांबवलं होतं, ओरडला, जरा दम दिला वहिनी समोर.
ओरडला आणि वहिनीसमोर बसली त्यामुळे.
हां, वहिनी नव्हती तिकडे, नाहीतर वहिनी दादा दोघं डबल थ्रेट डबल ट्रबल झाला असता त्याच्यासोबत.
हा नव्हती, नाहीतर दादा वहिनीला ओरडला.
तर त्यामुळे त्यांनी ते थांबवलं. तर सगळे पुतणे माझे जे आहेत ते आता ते पण बाप्पाच्या तयारीला एकत्र असतात. तर ती प्रथा आमच्यात चालू असते की ते I think ते एक
एक जनरेशन नेहमी पुढची जनरेशन हळूहळू शिकत जाते आणि ती पण शिकवत जाते असं.
ती प्रथा किंवा ती कल्चर ते पुढे कॅरी करते, ते खूप महत्त्वाचं असतं आणि ती आमची पुढची जनरेशन खूप चांगल्या प्रकारे करते.
हां, कॅरी करतात.
मला ना मगासपासून तुझ्याबरोबर बोलते, मला एक गोष्ट जाणवली की युथ म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, पण एक प्रथा परंपरा जी जपायला पाहिजे आणि कदाचित आत्ताच्या सगळ्याच नाही म्हणणार आपण म्हणू नाही शकत, पण आत्ताच्या मुलांमध्ये जे थोडासा कुठेतरी प्रथा परंपरा किंवा बाप्पा बाप्पा हे असं देव वगैरे थोडंसं कमी होताना दिसतंय, सगळ्यांनाच नाही असं पण होतंय. तर तुमच्यामध्ये ते खूप छान मला दिसतंय की अगोदर आपल्या ज्या काही रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्या जपायला पाहिजेत.
I think ते कारण आमच्यावरती कुठल्याच चुकीच्या प्रकारे लादल्या नाही गेल्यात. त्याच्यामधनं आम्हाला काय दिसायचं की आमचं कुटुंब एकत्र येत आहे, आम्हाला छान गोष्टी खायला मिळतात, आम्हाला बाप्पाची आरती एकत्र गायला मिळते. हे सगळे एलिमेंट्स आमच्या लहानपणाचा खूप मोठा भाग आहेत आणि त्यामुळे ते कुठेच प्रेशराईज नाही केलं गेलं आमच्यावर.
आणि नाही झालं.
ते उगाच आम्हाला डिसिप्लिन त्या ह्याच्यामध्ये करायचा प्रयत्न केलेला नाही आहे. ते एक छान ते 1.5 दिवस किंवा ते 5 दिवस किंवा ते 11 दिवस ते ती फॅमिली एकत्र येऊन मजा करण्याचं, धमाल करण्याचंच ती एक प्रथा राहिलेली आहे. त्यामुळे आता हे शब्द जे तुम्ही म्हणताय परंपरा, ते इतकं सिरियसली आम्ही ते हे करत नाही, ते होत जातं, ते खूप त्याच्यामध्ये हे आहे.
हां, इट्स नाही, हां. ते करायचंच आहे म्हणून कधी केलं गेलं नाही, पण ते तसं प्रेमाने ते शिकवलं आमच्या
प्रेमाने करतो सगळे, तो ते प्रेम आम्हाला मिळतं त्यांच्या ह्याच्याकडनं.
मिळतं.
कुटुंब एकत्र येणं आणि ती मजा घेणं, कारण आत्ताची आपण बघतो की फॅमिलीज एकत्र नसतात, कामानिमित्त म्हणा, काही काही वेळेला आपल्याला बाहेर राहावं लागतं, सगळी माणसं एकत्र मिळत नाहीत. पण या निमित्ताने का होईना, सणासुदीच्या निमित्ताने आपण एकत्र येत असतो.
हो, 100. कारण आधीच सगळे एकत्र राहायचे आणि आमचं कुटुंब स्वतः स्वतः गिरगावात सगळे एकत्र राहायचे. नंतर मग सगळे प्रत्येकाच्या फॅमिलीज वेगवेगळ्या होत जातात आणि सगळे मग वेगवेगळे राहिलं, कारण एकत्र राहणं पॉसिबल नसतं इतक्या लोकांचं आणि कुटुंब आमचं बऱ्यापैकी मोठं आहे. सो त्यामुळे गणपतीच्या निमित्ताने, भाऊबीजेच्या निमित्ताने सगळे एकत्र येत असतो. एस्पेशली गणपतीच्या निमित्ताने ते 1.5 दिवस आम्ही एकत्रच असतो.
मोदक आवडतात का? हा प्रश्न खरं तर चुकीचा आहे मला वाटतं, पण मी अजून स्वानंदीकडे येणार आहे आणि तुझ्याकडे येईन कदाचित. करायला येतात का?
<laughs> हां, म्हणजे माझी माझी वहिनी, माझी काकी मला शिकवत असतात आणि मी ते त्यांनी बरोबर शिकवलं की मी बरोबर करते.
अच्छा, सक्सेसफुल झालं.
येस. हो, झाले, झाले, झालेत ना? हे झालेत. माझ्या वहिन्या बसल्या समोर. झालेत बाबा.
सेम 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 पॅटीस सारखे दिसतात ते.
मम्मी हे ना, स्वतःचे चोरलेले विनोद मारू नको, स्वतःचे विनोद कर शाण्या.
बाप्पाची मूर्ती खूप सुबक आहे आणि आपण म्हणतो ना की आत्ता खूप हे आहे की पर्यावरणपूरक मूर्ती असली पाहिजे, कारण आपण म्हणतोय प्लास्टर ऑफ पॅरिसची POPच्या मूर्तीस, त्यामुळे पर्यावरणाची हानी होते. काय सांगाल जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना?
आमची पण शाडू मातीचीच आहे मूर्ती आणि प्रयत्न तोच आहे की हळूहळू आपण त्या जे आपल्या इको फ्रेंडली ज्याला आपण म्हणतो ते जितकं आपण इको फ्रेंडली करत जाऊ बाप्पाचं तेवढं बरोबर आहे. कारण ते प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये काय होतं ना, विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी त्या मूर्त्या खूप चुकीच्या प्रकारे त्यांचं विसर्जन केलं जातं आणि ते खूप चुकीच्या प्रकारे त्याच्या त्या ते बघताना कसं तरी वाटतं आपल्याला आणि त्याच्याने आपल्या पर्यावरणावरती पण खूप फरक पडतो, चुकीचा फायदा होऊ शकतो. पण I think शेवटी तुमचं जे प्रेम आहे बाप्पावरचं किंवा तुम्ही जितकं मनापासून त्याच्यासाठी कराल तितकं ते महत्त्वाचं आहे. POP तर आधी जेव्हा गणपती आणायचे तेव्हा POPनी आपण करायचो नाही, त्यामुळे त्याच्याबरोबरची जी अटॅचमेंट आहे ती नसली तरी चालेल. शाडू मातीने केलं, जितकं तुम्ही इको फ्रेंडली कराल तितकं बेटर आहे असं मला तरी वाटतं.
अगदीच अगदीच. विसर्जनाची गोष्ट आलीच आहे तर बाप्पा जितके दिवस घरी राहील तितके दिवस पाहिजे असतो, तो जाऊ नये असं वाटतं. विसर्जनाच्या वेळी काय हुरहुर मनात?
हुरहुर खूप असते, कारण इतकी मनापासून आपण जेव्हा बाप्पा येत असतो आपण खूप मनापासून तयारी केलेली असते, खूप बळ असतं आपल्या अंगामध्ये आणि बाप्पा गेल्या गेल्या ते निघून जातात आणि परत ते सगळं काम आपलं
आणि तो 1.5 दिवस कधी संपतो कळतच नाही, कारण लोक येण्यामध्ये एवढंसं
आता पहिला दिवस संपत आला आणि अजून आपलं असं अजून ते असं होतं की अरे बापरे संपत पण आला, आता तर चालू झाला होता.
संपत पण आला.
कारण आपण तयारी तर अशीच करतो की आपल्याकडे 10 दिवसाचा आहे, पण तो ॲक्च्युली असतो 1.5 दिवसाचा.
10 दिवसाचा ॲक्च्युली.
पण ती जाताना एक हुरहुर असतेच मनामध्ये, पण पुढचे 11 दिवस पण असतातच मंडळांमध्ये. बाप्पा काय आपल्याला सोडून जात नाही, तो आपल्यासोबतच असतो. त्यामुळे
मी थोड्याशा एका गंभीर विषयाकडे ती येणार आहे. खरं तर हे माध्यम आहे आमचं न्यूज चॅनल म्हणा किंवा असं जेव्हा आपण सोशल मीडियावर बोलतो, कसं आहे की तुम्ही समाजासाठी प्रेरणा देणाऱ्या व्यक्ती आहेत, म्हणजे कलाकारांना फॉलो करत असतात, त्यांचं ऐकत असतात आणि त्यामुळे तुम्ही जर एखादा मेसेज दिला तर तो जास्त की आपल्या कोणीतरी माणसाने दिलाय म्हणून तो ऐकला जातो, त्याला फॉलो केलं जातं. आत्ता ज्या घटना घडत आहेत समाजामध्ये, ज्या काही म्हणजे आपण बदलापूरची केस ऐकली, बाकी सगळ्या ज्या स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचार, काय मेसेज तुम्ही द्याल या लोकांना यासाठी? आणि हे माध्यम आहे आपल्याकडे, बाप्पा आलाय आपल्याकडे आणि त्याचं एक निमित्त साधून आपण हे करतोय, कारण तो अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे, कारण तुमच्याकडे प्रेक्षक एक आपलं कोणीतरी म्हणून पाहतंय आणि म्हणूनच हा विषय खरं तर मी काढला.
मला असं वाटतं की कलाकार जेव्हा एखादी गोष्ट सांगतात त्यापेक्षा कलाकार जेव्हा एखादी गोष्ट त्यांच्या कलेतनं ती ती स्पेसिफिक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते लोकांपर्यंत जास्त बेटर वेमध्ये पोचतं. कारण लोकांना ती जाण कुठेतरी पहिल्यापासूनच असते की या या गोष्ट लोक आता हुशार झालेली आहेत, मीडिया वाढलेला आहे, त्यामुळे लोक जी आपल्याला जी समज आहे ती त्या लोकांना सुद्धा आहे. त्यामुळे तीच तीच गोष्ट परत त्यांना रिपीट केल्यापेक्षा आपल्या कलाकृतीतून ती दाखवणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर तुम्ही जसे बोललात की ह्याच्यामधनं लोकांना काय संदेश दिला पाहिजे, तर मी तर हेच सांगेन की आपल्या मुलांना एज्युकेट करा. कारण जर त्यांना एज्युकेट नाही केलं गेलं, तुम्ही मुलींवर जास्त बंधनं आणत गेला तर त्या गोष्टीचा फायदा नाही होणार. त्या गोष्टी तुम्ही अजून आम्ही अजून समाज मागे जाईल. तुमच्या मुलांना एज्युकेट करणं खूप गरजेचं आहे आणि ते त्याची त्याची गरज आत्ताच्या काळात खूप जास्त आहे. आणि मी अजूनही हेच सांगेन की मला असं वाटतं की कलाकारांनी त्याच्या कामातनं एखादा संदेश देण्याचा प्रयत्न केला तर तो लोकांपर्यंत जास्त चांगल्या प्रकारे पोहोचू शकतो.
हो.
पण हे जे सगळे दुःखद गोष्टी घडलेल्या आहेत ते वाईट आहेत आणि असं नाही झालं पाहिजे. आणि लवकरात लवकर I think सरकारनी आणि आपण ॲज अ समाज या गोष्टीवरती खूप गंभीरपणे विचार केला पाहिजे.
अगदी. स्वानंदी, एक स्त्री म्हणून किंवा एक मुलगी म्हणून मी हाच प्रश्न तुला.
जसं हा म्हणाला की एज्युकेशन is खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे या गोष्टींमध्ये आणि फक्त मुलींना काय शिकवलं पाहिजे किंवा मुलींना काय सांगितलं पाहिजे त्यापेक्षा तुम्ही मुलांना सांगा. मुलींना हे घातलं पाहिजे, तू हे नको घालू. कारण I mean किती म्हटलं तरी प्रत्येक घरात त्या गोष्टी इन्फ्लुएन्स होतात. प्रत्येक म्हणजे जरी आपली मुंबई सेफ म्हणतो आपण, तरी आपल्या आया आपल्याला घरी 11 नंतर फोन करायला लागतात जेव्हा मुली बाहेर जातात किंवा एक डेडलाईन्स मिळतात. तसे मुलांना का नाही? तुम्ही मुलांना का तुमच्या शिकवत नाही की तुम्ही <laughs> मुलींपासून लांब राहा किंवा तुम्ही मुलींना म्हणजे रिस्पेक्टफुली ट्रीट करा, because ते खूप इम्पॉर्टंट आहे इन that sense की तुम्ही फक्त घरी मुलींनाच सांगणार की तू हे असे कपडे घालू नको किंवा हे असं दिसतंय ते दिसतंय, that's not a necessity. आम्हाला जे करायचं ते आम्ही करूच, पण समोरचं जे काय करेल किंवा समोरचा काय रिस्पॉन्ड करेल ह्या अनुषंगाने का आम्ही वागायचं, We have our freedom too and they are also like त्यांचे they have their own choices to make.
नाही, अगदी खूप छान आहे. भाऊ बहीण म्हणून तुमचं नातं कसं आहे?
खूप छान आहे,
<laughs> भांडणं वगैरे जसं जनरली होतं भाऊ बहिणीमध्ये.
सुंदर आहे, सुंदर आहे.
आम्ही हां, आम्हाला कारण लागत नाही भांडायला. आम्ही असंच पण नाही, खूप खूप छान आहे आणि खूप उत्तम बॉन्डिंग आहे, कारण आम्ही आमच्या आईपेक्षा जास्त आम्ही एकमेकांसोबत राहिलो आहे. हॉस्टेल म्हणा किंवा आम्ही हॉस्टेलमध्ये 7 वर्ष होतो, तेव्हा आम्ही आईला एक महिन्यातनं एकदा भेटायचो. त्यामुळे आमच्यात जी बॉन्डिंग आहे ती like it's really amazing.
खूप छान, खूप मस्त वाटलं तुमच्याशी बोलून. <laughs> तर येस, आता आपण बोलत होतो अभिनय बेर्डे आणि स्वानंदी बेर्डे यांच्याशी. खूप छान वाटलं, मलाही खूप मजा आली बोलताना. तर असंच तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र.